नमस्कार, मी विलास आठवले. मी आज डबेवाल्यांशी बोलणार आहे. हे डबे जे आहेत ते घरातून त्या आपल्या जो कामाला जातो माणूस त्याच्या ऑफिसपर्यंत पोहोचवण्याचं काम डबेवाले करतात. तब्बल 5000 डबेवाले मुंबईत काम करतात आणि 2 लाख लोकांना हे सर्व ही जी सेवा आहे ती देतात. पण या डबेवाल्यांना नेमकं राजकारणाविषयी काय वाटतं, लोकसभा निवडणुकांविषयी काय काय वाटतं, याविषयी मी त्यांच्याशी बोलणार आहे. सध्या हवा कुणाची आहे, कारण हे डबेवाले अनेकांशी बोलतात, लोकल ट्रेनने डबे नेतात, डबे पोहोचवतात, पुन्हा आणतात आणि एकूणच त्यांना अंदाज येतो परिस्थितीचा. म्हणून यांच्याशी बोलणं मला खूप महत्वाचं वाटतं. मला हे सांगा, तुम्ही सर्वजण हे डबे पोहोचवण्याचं काम करतात, सध्या काय वातावरण सुरू आहे, हवा काय कुणाची दिसते तुम्हाला? निवडणूक सुरू आहे, आता लोकसभेची निवडणूक होणार आहे, हवा कोणाची आहे? राहुलची आहे, नरेंद्र मोदींची आहे की आणखी कोणाची?
जो तो आपापल्या पद्धतीने प्रत्येकाचं मत व्यक्त करतोय. तशी हवा पाहायला गेलं तर हवा कोणाचीच नाही आहे, हवा पब्लिकची आहे. पब्लिकच्या मनामध्ये काय आहे ते कोण सांगू शकत नाही. कोण बोलतो काँग्रेस माझं, कोण बोलतो बीजेपी माझं. पण जो येईल माणूस लोकसभेवरती, संसदेमध्ये, त्यांनी फक्त आम जनतेची कामं केली पाहिजेत. हेच आमच्या डब्यावाल्यांच्या वतीने मत आहे. अजून इतर कुणाचं काय मत आहे ते पाहू शकता तुम्ही.
चला ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं हवा कोणाची आहे?
शिवसेनेची आणि बीजेपीची.
शिवसेना आणि बीजेपीची. पण का मला सांगा, शिवसेनेची आणि बीजेपीची हवा काय, लोकांनी का मतदान केलं पाहिजे, का देतील?
5 वर्षामध्ये चांगलं सरकार आलं होतं. 55 वर्षाचं, 60 वर्षाचं जे 6 दशक इथून मागे जे काही घडलं नाही ते समजा 55 वर्षाला 5 वर्ष भारी पडली. आणि आम जनतेला हे काही सांगायची गोष्ट नाही आहे. काही गोष्टी समजा ऑन the spot निर्णय घेणारा एक असा मार्ग, असा एक माणूस भेटलेला आहे का जेणेकरून छत्रपतींसारखा ऑन the spot निर्णय घेतो आणि तिथल्या इथं ते कार्य संपन्न करतो.
50 वर्षाला 5 वर्ष भारी पडलेली असं ते म्हणतात. काय वाटतं, 50 वर्षाला 5 वर्ष भारी पडली की 50 वर्ष पण प्रगती झाली?
हा नक्कीच, तसं पाहिलं तर मोदी सरकार हे पाठीमागच्या सरकारापेक्षा खूपच चांगलं आहे. आणि पहिली गोष्ट महागाई लिमिटेड ठेवलेली आहे, जसं की गॅस सिलेंडरची किंमत लिमिटेड ठेवलेली आहे. आणि दहशतवादी हल्ले 5 वर्षामध्ये एक पुलवामाचा जर हल्ला सोडला तर एकही दहशतवादी हल्ला नाही झाला आणि त्याला चोख उत्तर मोदी सरकारने दिलेले आहे. त्याचप्रमाणे बाकीच्या महागाईच्या गोष्टीवरती लिमिट ठेवलेले, जास्त वाढलेलं नाही, पेट्रोलची किंमत लिमिटमध्ये आहे. आणि एक सच्चा देशभक्त मोदी नावारूपाला आपल्या देशामध्ये.
सच्चा देशभक्त म्हणून नावरूपाला आहेत मोदी. तुम्ही कुठे, तुमचं नाव काय?
नवनाथ आहे, नवनाथ.
नवनाथ, काय करता तुम्ही, म्हणजे किती लोकांचे डबे पोहोचवता?
कमसे कम 40-50 लोकांचे डबे पोहोचवतो.
40-50 लोकांचे. राहायला कुठे आहे?
मी महडला,
मढला. मढवरून तुम्ही कुठे जाता?
मालाड वेस्ट, हे लोअर परेलला असतो.
मालाडला, लोअर परेलला. काय एकूण काय वातावरण काय दिसतंय?
आता पण मोदी सरकार येऊ शकतो.
मोदी सरकार.
काय येईल मोदी सरकार?
कारण त्यांनी कामं तशी केलेली आहेत.
हा, पुन्हा सगळ्यांना वाटतं मोदी सरकार येईल.
मोदी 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 सरकार. हो, नक्कीच मोदी.
आता मला सांगा, नरेंद्र मोदी यांच्यावर म्हणजे हे खूप फेकतात, चौकीदार चोर आहे असं हे जे म्हटलं जातं, काय नेमकं काय म्हणजे राफेलची फाईल जी आहे ती हरवली.
5 वर्षाच्या काळामध्ये भ्रष्टाचार रोखलाय ना, एवढी सगळ्यात मोठी गोष्ट हीच चांगली आहे. भ्रष्टाचार मोदी सरकारच्या काळामध्ये झालेला नाही. 60 वर्षाच्या काळामध्ये जेवढं देशाला लुटलंय तेवढा फायदा 5 वर्षामध्ये झालेला आहे. आमचं हे ठाम मत आहे.
मला सांगा, 5 वर्षात कामं झाली,
5 वर्षामध्ये पाहिजे तेवढी कामं तर नाही झाली आणि 60 वर्षामध्ये पण एवढी कामं झालेली नाहीये. कामं जी 60 वर्षामध्ये व्हायला पाहिजे त्या हिशोबाने तशी कामं झालेली नाहीये.
काय व्हायला पाहिजे होतं? म्हणजे लोकांना काय सुविधा मिळायला पाहिजे?
सुविधा कुठे लोकांना भेटल्या आतापर्यंत? हॉस्पिटलमध्ये पण प्रॉब्लेम चाललेच आहेत, ट्रेननी प्रॉब्लेम चालूच आहेत. आता मध्ये एवढे ब्रिज वगैरे पडतायत, आम जनता किती मरते, त्याच्यावर सरकारचं कुठं लक्ष आहे एवढं? असे कितीतरी आतापर्यंत ब्रिज पडलेत, त्याही लोकांना आतापर्यंत त्यांच्या कुटुंबांना अर्थसहाय्य भेटले की नाही भेटले त्याचाही पाठपुरावा अजून कुणी केलेला नाहीये. अशी बरीचशी लोक आहेत त्यांचा पाठपुरावा कोण करत नाहीये. जो तो फक्त काय समजा आता टाउन साईडला जो ब्रिज पडलाय CSTच्या बाजूला, तिथे किती लोक आजारी आहेत, काय किती लोकांना लागलंय, त्यांना अर्थसहाय्य भेटलंय का, त्यांचा उपचार वगैरे,
कोण कोण जबाबदार वाटतं हे ब्रिज पडायला? म्हणजे आपण निवडून देतो लोकांना, ब्रिज पडायला कोण जबाबदार वाटतं?
हे ठेकेदारच जबाबदार आहे त्याला. जे ठेकेदार जे कमकुवत म्हणजे कमी दर्जाचा माल वापरतात त्याला ठेकेदार जबाबदार, आणि देणार जो समोर तो व्यक्ती आहे, आयुक्त असेल किंवा इतर कोणी असेल, तेच जबाबदार धरायला पाहिजेत.
आता हा, मला हे सांगा की हा ब्रिज पडला, हे खासदारांची जबाबदारी होती, नगरसेवकची होती की बीएमसीची होती?
बीएमसीची जबाबदारी साहेब.
हे काय म्हणजे आपण निवडून देतो ते चांगलं काम का करत नाही, अधिकारी चांगलं काम का करत नाही?
अधिकारी करत नाही साहेब त्याच्यामध्ये ना. हे कोणत्या यांच्यामध्ये पण भ्रष्टाचार झालेला आहे याच्या पाठीमागं सुद्धा, तो कंट्रोल करावा आणि सरकारने त्याच्यावरती नियंत्रण ठेवावं असे आमचं मत आहे.
पण मला सांगा, तुम्हाला किती मुलं आहेत?
मला एक मुलगी, दोन मुली आणि एक मुलगा आहे.
हा, 2 मुली एक मुलगा. किती वर्षाची आहेत?
एक 22 वर्षाची मुलगी आहे,
हा,
20 वर्षाचा मुलगा आहे आणि एक 12 वर्षाची मुलगी.
काय नाव तुमचं?
सुभाष.
अच्छा, आता 22 वर्षाचा मुलगा काय करतो? म्हणजे
काय नाही, डब्याचा धंदा करतो.
डब्याचं करतो. तो नोकरीला का जात नाही?
नोकरीला नाही जात, नोकरी भेटत नाही ना कुठं. नोकरी कुठं ऑफिसमध्ये काम भेटत नाही, कुठं काय नाही. शिक्षण कमी असल्यामुळं मग काय असं हे होत नाही, त्यामुळं
काही जण म्हणतात की रोजगार मिळाला 5 वर्षात, खरंय का?
ते काय मला सांगता येणार नाही. तुम्ही या शिंद्यांसंगती बोला तेवढं.
रोजगार साहेब आमच्यासाठी तर रोजगार तसं काहीच नाही पहिली गोष्ट, पण आमच्यासाठी सरकारने काहीतरी करावं अशी आमची इच्छा आहे. एक तर दुसरे, आम्हाला प्रत्येक स्टेशनच्या बाहेर सायकलचा स्टँड पाहिजे.
दुसरी गोष्ट, आम्हाला डबेवाला भवन आमच्यासाठी शिवसेना आणि बीजेपी युतीकडून डबेवाला भवनाची एक योजना मागणी झालेली आहे आमच्या डबेवाल्यांतर्फे. आम्ही तसं पत्रक पण पाठवले उद्धव साहेबांना, ते डबेवाला भवन पूर्ण व्हावं. आणि रेल्वेमध्ये आमच्यासाठी रेल्वेमध्ये एक राखीव डबा ठेवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी बाहेरची माणसं विदाऊट लगेजवाली माणसं चढून आम्हाला खूप त्रास होतो त्या गोष्टीचा. ते पण सरकारने जरा रेल्वे मंत्र्यांना सांगून जरा रेल्वेचा डबा एक आमच्यासाठी आरक्षित ठेवावा अशी आमची एक इच्छा आहे.
तुमच्या काय काय मागण्या होत्या आणि त्या काय पूर्ण झाल्या? कारण तुमचा म्हणजे तुम्ही तर एकदम ब्रिटनपर्यंत पोहोचलात, म्हणजे तुमचं नेहमी म्हणजे काय मोठं नाव निघालं की डबेवाले बघा हे पण आमच्या सोबत आहे, पण तुमच्यासाठी सरकारने केलं काय?
आमच्यासाठी सरकारने एकतर लगेच डबा उपलब्ध करून दिलेला आहे. सध्या त्याचा प्रॉब्लेम चालू आहे. आता साहेबांनी सांगितले वरून आमच्यासाठी सायकल पार्किंग प्रत्येक स्टेशनला झालेले आहेत आणि ते आम्हाला मिळाले आहेत. जेवणाची सोयीसाठी आम्हाला एक पाण्याचं कनेक्शन, जेणेकरून पाणी लागतं जेवणासंग, आणि सावलीमध्ये ऊन वारा पाऊस ह्या तिन्ही टायमाला आम्हाला डबेवाल्यांना कधी अशा सुट्ट्यांचं कोणतं कारण नसतं, त्याच्यामुळे आम्हाला डबे पोचवावेच लागतात. त्याच्यासाठी आम्हाला कुठेतरी बसून दोन घास खाण्यासाठी एक सेट म्हणून उपलब्ध करून प्रत्येक ठिकाणी असं छोटंसं मिळावं आणि तिथं आमचे डबेवाले
5 वर्ष का झालं नाही मला सांगा?
5 वर्षामध्ये सायकल स्टँड आणि हे सगळी कामं झालेली आहेत. आता आम्हाला डबेवाला भवन पण त्यांनी देऊ केलेले आहे आणि आता प्रत्येक स्टेशनला जेवणाच्या सोयीसाठी जे डबेवाले दुपारचे जेवणार आहेत त्याच्यासाठी सुद्धा सेट उपलब्ध करून देणार आहेत, एवढं त्यांनी सांगितलं. आता जे जे सांगितलं ते एक एक काम ते करत चाललेले आहेत.
आता कुठे जेवता, म्हणजे आता कशी व्यवस्था आहे तुमची?
आता तर सध्या असंच फुटपाथलाच
असं इकडे फुटपाथला असं म्हणजे इथे डबा आणायचा,
बॅक साईडला पाहू शकता पाहिजे तर
हा मग काय 5 वर्षात व्हायला पाहिजे होतं. मला आठवतं की 5 वर्षापूर्वी शिवसेनेने आश्वासन दिलं होतं आम्ही काहीतरी करू, 5 वर्षात का नाही झालं?
करू. का नाही झालं आता काय त्याला सांगणार,
पाठपुरावा कमी पडला तुमचा,
पाठपुरावा कमी पडला किंवा इतर ते त्यांची काय.
काय एकदा तुमचं नाव घेतलं की बस संपलं, 5 वर्षानंतर आठवण येते असं काही?
आणि आतापर्यंत म्हणजे प्रत्येक असा जो संसदेतला माणूस आहे 5 वर्षांनीच चमकतो, 4 वर्ष कुठं गायब होतो कोणाला दिसत पण नाही. हे तर आम जनतेचं उदाहरण सांगतो तुम्हाला मी. आतापर्यंत कुठला खासदार की बाबा कुठल्या ठिकाणी येऊन भेटलाय किंवा आमदार भेटलाय
खासदार भेटले तुम्हाला? भेटले का हो खासदार? भेटतात तुम्हाला?
नाही ना,
नाही,
खासदार भेटतच नाही, कोणी भेटत नाही.
खासदार नाही, आमदार नाही.
कोणी नाही भेटत नाही.
हा, खासदार भेटतच नाही.
खासदार कोणी आलेच नाही अजून.
मग तुम्ही खासदारांना मत देणार की नाही?
देऊ ना, काय द्यायला झालं, पण ते भेटले पाहिजेत ना.
पण तुम्ही कधी जाब विचारला, साहेब आम्ही डबेवाले सगळे मुंबईला जेवण पोचवतो?
साहेब, आढळरावच्या गावाले आहेत ते.
हा हा, आढळराव पण भेटले नाही तुम्हाला?
हो,
नाही भेटले आम्हाला अजून.
काय शिवसेनेच्या खासदार आहे, तुम्हाला भेटायला पाहिजे ना.
ते भेटतील, पण आम्हालाही आमच्या कामातून वेळ नाहीये.
भेटायला पाहिजे पण.
खासदार सुद्धा आम्हाला भेटतील आणि आमदार पण भेटतील, आमच्यासाठी वेळ काढतात, पण आम्हालाच आमच्या कामातून वेळ नसल्यामुळे आम्ही त्यांना नाव ठेवू शकत नाही. काही कामं आमची हा पत्रकं दिलेली आहेत.
आमच्या तर मागण्या असतात साहेब, आम्ही पत्रकं दिलेले आहेत, पण ते पूर्ण करायचं काम सरकारचं आहे. ते आता ते सरकार किती पूर्ण करते त्याच्यावरती आमचं लक्ष.
तर आणखी एका वेगळ्या विषयावर मी तुमच्याशी बोलतो. आता सुजय विखे पाटील आहे, ते काँग्रेसमध्ये होते, ते गेले भाजपमध्ये. रणजित सिंग मोहिते पाटील राष्ट्रवादीमध्ये होते, ते गेले भाजपमध्ये. हे काय हो, तुम्हाला असं मतदान करताना कधी वाटतं की आपण कुणाला मत देतोय, फक्त तिकीट मिळवण्यासाठी जातात का? राजेंद्र गावित होते, ते भाजपचे होते, ते शिवसेनेत आले. भाजपचे नरेंद्र पाटील आहेत, ते शिवसेनेत आले. हे काय होते नेमकं, का पक्ष बदलतात?
ते आपापल्या वर्चस्व गाजवण्यासाठी पक्ष चेंज करत असतील किंवा काही पक्षातील काही आतील गोष्टी असतील, पुन्हा सत्तेची भूक. उदाहरणार्थ आता कसं समजा मलाच आमदार व्हायचंय, मलाच खासदार व्हायचंय, अशा हेतूने जात असतील.
काय सत्तेची भूक म्हणजे हे पक्षनिष्ठा वगैरे विचार काय
प्रत्येकाचा एक इगो आहे. समजा आता सत्ता असेल तर शहाणपण असतं असं ते बोलतात ते. समजा आता जर प्रत्येकाला जर त्या ठिकाणी जर तिकीट नाही दिली, समजा उमेदवार जाहीर नाही केला तर तो माणूस नाराज होतो कुठेतरी. तो एक समाज का चांगल्या कल्याणाचा माणूस आहे आणि त्याच्याकडे लोक चांगल्या निष्ठेने पाहणारी आहेत. आणि जर त्या माणसाला अशा टायमाला जर वेळेच्या वेळी एखादा पॉवरफुल दुसरा माणूस समोर आला आणि त्या माणसाला जर कुठेतरी थोडक्यात आपण थांबवलं, खच्चीकरण केलं, तर तो माणूस काय करतो अशा टायमाला त्याच्या निष्ठेचा प्रश्न उभा राहिल्यानंतर तो दुसऱ्या पक्षामध्ये जातो.
पण हे मतदारांशी काही हे नाहीये, म्हणजे मतदारांना आपण गृहीत धरतो पक्ष बदलणं म्हणजे.
मतदारांना तर प्रत्येकजण गृहीत धरतोच. समजा नेता जरी दुसऱ्या पक्षामध्ये गेला पण काय काय जे लहान अशी मोठ्यापर्यंत कायांचं पक्षप्रेम असतं, तो माणूस त्या माणसासंग नाही जाऊ शकत. कार्यकर्ते चेंज होतात पण जी पार्टी आहे त्या पार्टीच्या मागचा जो कार्यकर्ता आहे तो तसाच राहतो.
ठीक आहे, मी तुम्हाला एक एक प्रश्न विचारतो, फक्त दोन नावं सांगेल, तुम्ही एक नाव सांगायचं. नरेंद्र मोदी आवडतात की राहुल गांधी?
मोदी मोदी मोदी.
नरेंद्र मोदी आवडतात की राहुल गांधी?
मोदी.
राहुल गांधी की प्रियंका?
प्रियंका.
राहुल गांधी की प्रियंका? नरेंद्र मोदी की प्रियंका?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. राहुल गांधी, नरेंद्र मोदी की प्रियंका गांधी?
आता सध्या तर नरेंद्र मोदीच असतोय, कारण कसं ऑन the spot काही काही निर्णय घेतात ते. आणि काँग्रेस सरकारने 60 वर्षामध्ये जेवढे काही हे झालं नाही त्या हिशोबाने जर पाहायला गेलं तर मोदीला अजून 5 वर्ष चान्स द्यायलाच पाहिजे.
पण रोजगार नाही मिळाला, 5 वर्षात रोजगार नाही झाला, विरोधक म्हणतात असं. तुम्हाला काय वाटतं, रोजगार खरंच नाही मिळाला? तुमची मुलं आहेत, तुमचे भाऊ आहेत, ते कधी शाळेत जातात, कॉलेजमध्ये जातात, तर त्यांना आता हे म्हटलं की यांना परत डबेवालाच, मुलाला डबेवाला केलाय, तर हे काय रोजगारासाठी कोणी सिरियस गंभीर आहे असं वाटतं?
हा, रोजगार म्हणजे कसं आहे, जसं एज्युकेशन तसा रोजगार आहेच आहे, जसं एज्युकेशन तसा रोजगार आहे. पण एक हिशोबाने पाहायला गेलं रोजगार तसाही नाहीये की बाबा आता समजा मी 12वी शिकलोय की मी उद्या डब्यावर कामाला येईल असं नाही होणार. आता समजा मी आता समजा 8वी 9वी किंवा 10वी शिकलोय, माझा भाऊ 12वी 15वी झालाय, ग्रॅज्युएशन झालाय, तो डब्यावर नाही येणार. त्या हिशोबाने तो दुसराच जॉब पाहणार ना.
पण जॉब मिळतोय का लोकांना?
ज्याचे एज्युकेशन म्हणजे क्लिअर कट आहे तो जॉबमध्ये आज चालूच आहे.
जो कुठेतरी कमी पडतोय त्याला जॉब नाहीये.
जो कमी पडते त्याला जॉब नाही.
प्रत्येकाच्या इच्छेप्रमाणे नाही भेटत आहे, इच्छेप्रमाणे प्रत्येकाच्या जॉब भेटत नाहीये, म्हणून प्रत्येकजण असं बोलतोय. नाही तर असं पाहायला गेलं तर जॉब तर आहेत भरपूर, असे प्रत्येक खांबळे बोर्ड असे कितीतरी पॅम्पलेट लावू लावू कामाला मुले पाहिजेत मुली पाहिजेत असे कितीतरी कारण आहेत. पण ज्याला कामच करायचं नसेल तो माणूस वेगळ्या हिशोबाने जातो, आणि ज्याला मनापासून जे आवडतं काम आहे ते नाही भेटल्यामुळे काही लोक काम नाही करत, काही सॅलरीमुळे तर काही स्वतःच्या पसंतीमुळे, याच्यामुळे कामं नाही करत.
आता मी तुम्हाला आणखी एक विचारतो की आपण जेव्हा मतदान करतो तेव्हा मतदान करताना खूप गंभीररित्या मतदान करतो की बाबा हा माणूस निवडून येईल, ही पार्टी निवडून येईल, देशाचं काहीतरी भलं होईल. पण हे सगळे राजकारणी कोण कुणाला पप्पू म्हणताय, कोण कुणाला चौकीदार चोर म्हणताय, हे याच्याविषयी तुम्ही कधी विचार केलाय की पप्पू का म्हणतात, चौकीदार चोर का म्हणतात, काम का करत नाही मामा, हे का एकमेकांना काय चिडवणं बरोबर आहे का?
आता याच्यात काय चिडवणं आहे? ज्याची कामं नाही करतात ते म्हणून चोऱ्या केल्या म्हणून चौकीदार कोण म्हणतं, भ्रष्टाचारचा आरोप घेतात म्हणून ते आपसा आपसा म्हणजे भ्रष्टाचारचा आरोप एकमेकांवर घेणारच ना. राहुल गांधींना काय केलं आणि मोदींना काय केलं, त्यांच्या त्यांच्या ते आरोप घेतातच इलेक्शन आल्यावर. हा,
काय वाटतं, सो एकमेकांना अशा प्रकारे म्हणणं योग्य आहे?
लोकांची भावना दूर करतात.
नक्की नक्कीच नाही, नक्कीच नाही, नक्कीच नाही. असा आरोप करण्यापेक्षा कामावरती लक्ष द्यायला पाहिजे. आणि मोदी सरकारने मोठ्या कामांवरती किंवा ब्रिज किंवा मेट्रोच्या कामांवरती लक्ष देण्यापेक्षा गोरगरीब जनतेसाठी जे स्कीम असतील, आयुष्यमान योजना वगैरे असतील तर किंवा सिलेंडरच्या योजना जशा छोट्या छोट्या लोकांसाठी केलेल्या आहेत त्याप्रमाणे अजून योजना करावा असं आमचं म्हणणं आहे.
अजूनही योजना केल्या पाहिजे. या खूप छोट्या छोट्या गोष्टी होत्या ज्या डबेवाल्यांना विचार करायला भाग पडत होत्या आणि त्यांचं मत काय याविषयी जाणून घेण्याचा हा प्रयत्न केला होता हवा कोणाची या कार्यक्रमात. मी कार्यक्रम इथेच थांबवतो. आपण पाहत राहा tv9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.